मुख्यमंत्री समृद्ध पंचायत अभियानाअंतर्गत ग्रामपंचायत भालेवाडी येथील ग्रामविकासाच्या विविध प्रकल्पाचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांचे हस्ते लोकार्पण. दिनांक सात जानेवारी दोन हजार सव्वीसला पंचायत समिती कारंजा अंतर्गत ग्रामपंचायत भालेवाडी येथील जिल्हा परिषद वर्धाचे मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय परागजी सोमन, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय सूरज गोहाड, उपमुख्य कार्यकारी अधिकारी माननीय अमोल भोसले यांनी क्षेत्रीय भेट घेतली. या भेटीमध्ये गावात या अभियानाअंतर्गत लोकसहभागामधून बांधकाम करण्यात आलेल्या संत गाडगेबाबा ग्राम समृद्ध उद्यान व ज्येष्ठ नागरिक करमणूक केंद्राचे लोकार्पण करण्यात आले. तसेच गावातील जुन्या इमारतीची किरकोळ दुरुस्ती करण्यात येऊन इमारतीमध्ये नव्याने सुरू करण्यात आलेल्या ग्राम उद्यमिता केंद्र व प्रकल्पाचे लोकार्पण करण्यात आले. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधान भवनाचे बांधकामाचे शिल्लक राहिलेल्या जागेमध्ये उभारण्यात आलेल्या खुल्या क्रीडांगण प्रकल्पाचे लोकार्पण करण्यात आले. गावात प्रत्यक्ष भेट देताना ज्येष्ठ नागरिक, तरुण महिला वर्ग यांच्याशी संवाद साधत मुख्यमंत्री समृद्ध पंचायत अभियानाची माहिती जाणून घेतली. प्राथमिक शाळा भालेवाडीचे प्रांगणात आयोजित विशेष ग्रामसभेत अभियानाचा आढावा सादर करण्यात आला. या सभेत एकशे सत्तर मतदारांनी सहभाग नोंदविला. नागरिकांनी आपले मनोगत व्यक्त केले. झालेल्या व सुरू असलेल्या प्रकल्पाचा आढावा घेण्यात आला. महिला बचत गट, शेत शेतकरी गट, कौशल्य विकास, जयरामजी, जलसंवर्धन, सोलरग्राम, पाणीपुरवठा योजना व सांडपाणी, घनकचरा व्यवस्थापन इत्यादी विषयाचा आढावा या ग्रामसभेमध्ये घेण्यात आला व पूर्ण झालेल्या कामाच्या बाबतीत समितीने समाधान व्यक्त केले. त्यानंतर ग्रामपंचायत कार्यालयात भेट देऊन अहवाल वाचन व पी पी टीद्वारे झालेल्या कामाचे सादरीकरण करण्यात आले. याबाबतीत मान्यवरांनी कामाचे कौतुक केले व सूचना दिल्या व कर वसुली शंभर टक्के करण्यासाठी नियोजन सादर करण्यात आले. पंचायत समिती कारंजाचे गट विकास अधिकारी श्री प्रवीण देशमुख यांनी पुढील कामाचे नियोजन सादर केले व दिनांक सतरा जानेवारी दोन हजार सव्वीसला सेलिब्रिटी श्री भारत गणेशपुरे यांच्या कार्यक्रमाबाबतीत माहिती दिली. या शुभप्रसंगी प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत पूर्ण झालेल्या घरकुलाची फीत कापून चाबी हस्तांतरण सोहळा सादर करण्यात साजरा करण्यात आला. या संपूर्ण कार्यक्रमात पंचायत समिती कारंजा घाडगे येथील विस्तार अधिकारी श्री कैलाश वानखेडे, श्री महेश घोडे, श्री अमोल धोटे, कुमारी अर्चना सावंत तसेच तालुका अभियान व्यवस्थापक B M M Shri Hemant Kakade, I B C B manager Shri Pramod Somkule, M I S manager Shri Shyam Kale, शुभांगी चरडे, प्रभाग समन्वयक अविनाश मुडे, प्रमोद चोपडे, गोपाल खवशी व त्यांची सर्व टीम, ग्रामीण पुरवठा विभागाचे अधिकारी, अभियंता यांनी सहभाग नोंदविला. गावातील ज्येष्ठ नागरिक, महिला वर्ग, तरुण वर्ग, आशा वर्कर, अंगणवाडी सेविका, मदतनीस, शिक्षक, ग्रामपंचायत कर्मचारी, police Patil, C T C, C R P, कृषी सखी, पशुसखी यांनी मोलाचे सहकार्य केले. त्याबद्दल ग्रामपंचायत अधिकारी श्री राजू शेंद्रे यांनी या सर्वांचे आभार व्यक्त केले. ग्रामपंचायत भालेवाडी, तालुका कारंजा येथून डी डी रिपोर्ट भारत न्यूजकरिता शिरीष कालपांडे.